राजकारण, क्राईम आणि सेलिब्रिटी यांच्या नावाशी थेट संपर्क येत असेल तर कुठलीही घटना क्षणात राज्यभर चर्चेत येतेच. अगदी तसंच घडलंय राज्याच्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या घराशी जवळचा असलेला एक धक्कादायक प्रकार. फेब्रुवारी महिन्यात त्यांनी आपल्या स्वीय सहाय्यक अनंत गर्जेच्या लग्नाला हजेरी लावली. आई आणि बहिणीसोबत त्यांनी नवदाम्पत्याला आशीर्वादही दिले आणि त्यावेळी त्यांनी सोशल मीडियावर या नवदाम्पत्यांचे फोटोही पोस्ट केले होते. फक्त 9 महिन्यानंतर तीच पोस्ट पुन्हा चर्चेत आली, कारण रविवारी 23 नोव्हेंबरच्या सकाळी एक बातमी समोर आली. डॉक्टर गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवलं आणि धक्कादायक बातमी अशी की गौरी म्हणजे अनंत गर्जेची पत्नी. या घटनेनंतर पंकजा मुंडेपासून ते अंजली दमानियापर्यंत अनेक मोठी नावं चर्चेत आली. पण नेमकं काय झालं? गौरीने खरं स्वतःला संपवलं की तिचा घातपात केला गेला आणि पोलीस तपासात नवं काय समोर आलं? चला संपूर्ण प्रकरण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 7 फेब्रुवारी 2025 मध्ये अनंत उर्फ आनंद गर्जे, जे राज्याच्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक आहेत, त्यांचे लग्न डॉक्टर गौरी पालवे यांच्यासोबत झाले. पंकजा मुंडेंनी स्वतः आपल्या आई आणि बहिणीसह या लग्नाला उपस्थित राहून आशीर्वाद दिले होते आणि त्यावेळी त्यांनी सोशल मीडियावर या नवदाम्पत्याचे फोटोही पोस्ट केले होते. लग्नानंतर हे जोडपं वरळीच्या उंच टॉवरमध्ये राहत होतं. पाहता सगळं सुरळीत सुरू असल्याचं दिसत होतं, पण 23 नोव्हेंबरच्या सकाळी एक बातमी आली आणि पंकजा मुंडेंची फेब्रुवारीमधील पोस्ट पुन्हा सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागली. बातमी होती डॉक्टर गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवलं. मात्र गौरीच्या कुटुंबियांनी या घटनेला कधीच आत्महत्या मानलं नाही. त्यांच्या मते हा सरळ सरळ घातपात आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीप्रमाणे शनिवारी संध्याकाळी आनंद गर्जेंनी प्रथम गौरीच्या वडिलांना आणि नंतर आईला फोन करून, तुमच्या मुलीने स्वतःचं आयुष्य संपवलंय, मी मृतदेह हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय असं सांगितलं. पण कुटुंबियांना मुंबईत पोहोचेपर्यंत सकाळ झाली आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये थेट तक्रार दाखल केली. तक्रारीत त्यांनी स्पष्ट लिहिलं, आमच्या मुलीने स्वतःला संपवलेलं नाही, तिची हत्या करण्यात आली आहे. आता प्रश्न असा, या लग्नात नक्की काय बिनसलं होतं? गौरीच्या कुटुंबियाच्या आरोपानुसार लग्नासाठी त्यांनी 50 ते 60 लाख रुपये खर्च केले. लग्नाला मोठे मोठे राजकीय लोक होते, मुंडे कुटुंब होतं, नातेवाईक होते, पण लग्नानंतर फक्त काहीच महिन्यांमध्ये परिस्थिती बदलू लागली. डॉक्टर गौरी या केम हॉस्पिटलमध्ये डेंटिस्ट म्हणून काम करत होत्या, पण घरी मात्र त्यांच्यावर सतत मानसिक आणि शारीरिक ताण वाढत होता. त्यांच्या मामांनी सांगितलं, 2-3 महिन्यांपासून अनंत गर्जे त्यांना टॉर्चर करत होता.
घरात वारंवार भांडणं व्हायची. शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून दोघांमध्ये पुन्हा भांडणं सुरू झाली आणि जेव्हा ही घटना घडली तेव्हा anant garje घरीच होता असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. पण अनंतचा दावा मात्र वेगळाच आहे. तो म्हणतोय की त्यावेळी मी घरी नव्हतो, घराचा दरवाजा आतून बंद होता, त्यामुळे मी 31व्या मजल्यावरून खिडकीतून उतरून 30व्या मजल्यावर माझ्या फ्लॅटमध्ये पोहोचलो. आत गेल्यावर गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती. मी तिला खाली उतरून हॉस्पिटलमध्ये नेलं. हा दावा कुटुंबियांना अजिबात मान्य नाही. उलट ते म्हणतात की अनंत गर्जेच तिथे होता आणि त्यानेच हा प्रकार केलाय. आता यातला सर्वात धक्कादायक भाग आता पुढे येतोय. गौरीच्या कुटुंबियांच्या मते अनंत गर्जेचे अफेअर होते आणि लग्नानंतरही ते सुरू होते. इतकंच नव्हे तर एका किरण नावाच्या महिलेसोबतचे कागदपत्र ज्यात गरोदरपणाचा उल्लेख आहे आणि ज्यावर पती म्हणून अनंत भगवान गर्जे असे नाव आहे, ही कागदपत्र गौरीला घरात शिफ्टिंग करताना सापडली. तिने ही डॉक्युमेंट्स व्हॉट्सअपवर आपल्या वडिलांना पाठवली होती आणि त्या क्षणानंतरच पती पत्नीतील तणाव वाढतच गेला. गौरीचे वडील सांगतायत अनंत तिला धमकी द्यायचा, माझं अफेअर घरात सांगितलंस तर मी स्वतःला संपवेन आणि चिठ्ठीत तुझं नाव लिहीन. तिच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी सांगितले की गौरीच्या शरीरावर जुन्या नव्या काळातल्या मारहाणीच्या खुणा ते स्वतः पाहिल्यात. या प्रकरणात मग अंजली दमानियाही मैदानात उतरल्या. त्यांनी वरळी पोलीस ठाण्यात थेट भेट घेऊन कुटुंबियांना साथ दिली. त्यांनी सांगितलं, गौरीला बऱ्याच महिन्यांपासून मारहाण होत होती. चेहऱ्यावर तिच्या महिला मित्रांना नेहमी खुणा दिसायच्या. त्यांनी एक गंभीर प्रश्न उपस्थित केला, गौरी 1 वाजेपर्यंत ड्युटीवर होती, त्यानंतर साधारण 3.5 तासात काय झालं? या सगळ्या आरोपानंतर वरळी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. anant garje, त्याची बहीण शीतल गर्जे आणि गौरीचा दीर अजय गर्जे या तिघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवला. दरम्यान सोशल मीडियावर पंकजा मुंडे यांच्यावरही टीका सुरू झाली आहे, पण गौरीच्या कुटुंबियांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. पंकजा मुंडेंचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यांना काहीही माहिती नव्हतं. माहिती मिळाल्यावर त्या गर्जेसारख्या लोकांना दूर लोटतील. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी म्हटलंय, राजकारण करायचं नाही, पण पंकजा मुंडे यांनी योग्य कारवाई करा असं पोलिसांना सांगितलं असतं तर बरं झालं असतं. या चर्चेनंतर पंकजा मुंडेंनी बीडमधील आपले कार्यक्रम रद्द केले आणि तपास पूर्णपणे निष्पक्ष व्हावा अशी मागणी देखील केली आहे. आता या प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट. कुटुंबियांनी इन कॅमेरा पोस्टमॉर्टमची मागणी केली आहे आणि प्राथमिक माहितीनुसार काही महत्त्वाचे निष्कर्ष आहेत.
गौरीच्या शरीरावर जुन्या आणि ताज्या जखमा आढळल्याचा संशय. मात्र अधिकृत रिपोर्ट अजून बाहेर आलेला नाहीये. पोलीस आता डिजिटल पुरावे, कॉल डिटेल्स, चॅट्स, CCTV, घरातील इलेक्ट्रॉनिक लॉकचा डेटाही सर्व तपासतायत. गौरीच्या मैत्रिणी, शेजारी, हॉस्पिटल स्टाफ अनेकांच्या जबाबांची नोंद सुरू आहे. म्हणजेच या प्रकरणाचा पुढचा टप्पा अत्यंत निर्णायक आहे. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आणि अनंत गर्जेची चौकशी ही दोन गोष्टी ठरवणार आहेत की हा प्रकार आत्महत्या होता की खरोखरच घातपात. सध्या महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष याच तपासावर खिळलंय आणि प्रत्येक तासाला या केसचे नवे थर उलगडत आहेत. या प्रकरणातील पुढची अपडेट्स घेऊन आम्ही पुन्हा भेटूच. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.